जनसामान्यांच्या प्रश्नांचे समाधान हाच छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियानाचा उद्देश, प्रांताधिकारी रणजीत भोसले. जनसामान्यांच्या दैनंदिन व्यवहारातील महसूल विषयक शासकीय प्रमाणपत्रे तसेच शालेय प्रमाणपत्र मंडल सविस्तर शिबिराच्या माध्यमातून प्राप्त करून देऊन त्यांचं संपूर्ण समाधान करणं हा उदात्त हेतू छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियानाचा असल्याचं मत पलूस कडेगावचे प्रांत अधिकारी रणजीत भोसले यांनी देवराष्ट्र इथं बोलताना व्यक्त केले. छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबिर बुधवार दिनांक सहा रोजी देवराष्ट्र इथं आयोजित केले होते. यावेळी ते बोलत होते. यावेळी तहसीलदार अजित शेलार, नायब तहसीलदार वैष्णवी पुजारी, महावितरणचे अभियंता अंकुश तारळेकर प्रामुख्यानं उपस्थित होते. यावेळी तहसीलदार अजित शेलार म्हणाले, प्रशासन जेवढं लोकाभिमुख करता येईल तेवढं करण्याचा मानस असून याकरता मंडल स्तरातून वर्षातून चार वेळा अशा प्रकारचं शिबिराचं आयोजन केलं जाणार आहे. या शिबिरामध्ये रहिवासी दाखले, उत्पन्न दाखले, जातीचे दाखले, मतदार यादीत नावनोंदणी करणे अथवा कमी करणे, रेशन कार्ड वाटप, संजय गांधी निराधार योजना लाभ देणे, पीएम किसान योजना, ॲग्रीस्टॉक कार्ड काढणे इत्यादी सेवा व प्रमाणपत्रांचा प्रस्ताव घेऊन दाखले वाटप करण्यासाठी हे शिबिर आयोजित केलं असल्याचं तहसीलदार शेलार म्हणाले. यावेळी सरपंच निर्मला बोडरे, उपसरपंच धैर्यशील पाटील आदी उपस्थित होते. स्वागत श्रीदास होनमाने यांनी केले. सतीश येताळ यांनी आभार मानले. एकच नजर चौफेर खबर, power Marathi news.